श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shivpuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. 90 वर्षानंतर रक्षाबंधनवर 4 आश्चर्यकारक योगायोग शिवशंकराच्या कृपेने आलेले आहेत. रक्षाबंधनपासून या 7 राशींना येणार आहे सोन्याचे दिवस. नमस्कार मैत्रिणींनो, 90 वर्षानंतर रक्षाबंधनाच्या दिवशी एकत्र 4 अद्भुत संयोग बनणार आहे, ज्यामुळे आता 12 राशीमधील या 7 राशींचे जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. या राशीचे लोक आता संपत्तीने समृद्ध होणार आहेत. या राशीवर माता पार्वती आणि महादेवांची असीम कृपा होणार आहे. श्रावण पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधनाचा दिवस आहे आणि यावेळी रक्षाबंधनाच्या दिवशी ग्रहांचा असा अद्भुत संयोग बनत आहे, ज्याचा फायदा काही राशींना होणार आहे. चला तर मग मैत्रिणींनो, मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. परंतु त्यात तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्योतिषांच्या मते सुमारे 90 वर्षानंतर रक्षाबंधनाच्या दिवशी 4 शुभ महासंघ एकत्र बनणार आहेत. ग्रह नक्षत्राचा हा अद्भुत संयोग या राशीच्या व्यक्तींना धनवान बनवेल. वैदिक पंचांगानुसार 19 ऑगस्टला रक्षाबंधन साजरी केली जाईल आणि रक्षाबंधनच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग, शोभन योग आणि श्रावण नक्षत्राचा महासंयोग बनत आहे या दिवशी. त्यामुळे हा दिवस शुभ ठरेल आणि या 7 राशींवर चांगला प्रभाव दाखवेल. 19 ऑगस्ट सकाळपासून रात्री 8:04 सर्वार्थ सिद्धी योग आणि रवी योग आहे. सर्वार्थ सिद्धी योगामध्ये केलेल्या सर्व कार्यात सिद्धी मिळते. त्यामुळे यावेळी रक्षासूत्र बांधले जाईल तर भावावरील सर्व संकट दूर होतील आणि त्यांना आरोग्याचे वरदान मिळेल. तसेच 18 ऑगस्टला 2:02 भद्रा सुरू होईल, जो दुसऱ्या दिवशी 19 ऑगस्टला 1:02 राहील. हा भद्रा पाताळ लोकांचा भद्रा असेल. यावेळी मनुष्य राशीला दीर्घायुष्याचा आशीर्वाद मिळेल, ऐश्वर व सौभाग्य मिळेल. तर मैत्रिणींनो, चला जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशीबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये हर हर महादेव टाईप करा, जेणेकरून भोलेनाथांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या सर्व व्यक्तींना श्रावण पौर्णिमा खूपच शुभफलदायी ठरणार आहे. या दिवशी बनणाऱ्या 4 शुभ योगांचा प्रभाव तुमच्यावर खूपच जबरदस्त असेल. मेष राशीच्या व्यक्तीचे चांगले दिवस या श्रावण पौर्णिमेपासून सुरू होतील.
त्याचबरोबर शिवकृपेने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. या दिवशी तुम्हाला शुभ बातम्या देखील मिळू शकतात. तसेच अनेक वर्षापासून भाऊ बहिणीमध्ये असलेल्या समस्या माता पार्वतीच्या कृपेने संपुष्टात देखील येतील. समाजात मान सन्मान प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तसेच तुमच्या आरोग्य देखील चांगले राहील. त्याचबरोबर श्रावण सोमवार विवाहितासाठी फलदायी ठरणार आहे. तुम्हाला करिअरमध्ये प्रगती आणि व्यवसायात उत्तम यश देखील या काळामध्ये मिळू शकते. जर भागीदारीमध्ये व्यापारी तुम्ही करत असाल तर महादेव व माता पार्वतीच्या कृपेने तुमच्या व्यापारात प्रगती होईल. तुम्ही व्यापारामध्ये खूप जास्त नफा कमवाल. तसेच तुमच्या कुटुंबातील सर्व समस्या या काळामध्ये दूर होतील. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर या काळामध्ये तुमच्या मनासारखी नोकरी प्राप्त देखील होईल. तुम्हाला होऊ शकते तसे योग बनत आहेत. नंबर 2, कर्क रास. 90 वर्षानंतर एकत्र बनलेल्या या 4 योगांचा जबरदस्त प्रभाव कर्क राशीच्या व्यक्तींवर दिसणार आहे. तुमच्या जीवनातील सर्व समस्या आत्ता संपणार आहेत. त्याचबरोबर रोजगाराचे नवीन मार्ग देखील तुम्हाला उपलब्ध होणार आहेत, ज्यामुळे त्याचबरोबर भोलेनाथाच्या कृपेने या काळामध्ये तुम्हाला नोकरी प्राप्त देखील होऊ शकते. तुम्ही या काळात खूप जास्त आनंदी, त्याचबरोबर तुम्ही तुमच्या कामात खूप व्यस्त राहाल. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेत सहभागी होण्याची संधी देखील मिळू शकते आणि त्यामध्ये यश देखील मिळू शकते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे अभ्यासामध्ये मन लागेल. तसेच प्रेम संबंधामध्ये हा काळ खूपच चांगला. त्याचसोबतच या काळात तुम्ही धार्मिक कार्यात भाग घेऊ शकता. नंबर 3, तुळा रास. श्रावण पौर्णिमेचा दिवस तुमच्यासाठी आरोग्यामध्ये सुधारणा घडवून आणणारा ठरू शकेल. हा काळ तुमच्या करिअरमध्ये शानदार परिणाम आणेल. तुळ राशीच्या वाल्यासाठी 19 ऑगस्टचा दिवस खूपच लाभदायक राहील. येणारा काळ तुमच्यासाठी लाभदायक असेल. तुमची सर्व थांबलेली कामे या श्रावण पौर्णिमेच्या दिवशी यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकतील. यावेळी तुम्हाला संपत्ती प्राप्त होईल, आजारापासून मुक्तता मिळेल. तसेच अचानक धनप्राप्ती होऊ शकते आणि माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये धनवर्षा होईल. तुमचं जीवन आनंदीमय बनून जाईल. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण राहील. तसेच धनराज देखील तुम्हाला या काळामध्ये होऊ शकतो आणि धनलाभ होऊन व्यवसायामध्ये अचानक फायदा देखील होऊ शकतो. कुटुंबात मागणी कार्याचे योग आहेत. धार्मिक यात्रेचा लाभ मिळेल. तुमच्या वाणीच्या प्रभावाने या रक्षाबंधनाच्या दिवशी मोठ्या कामात यश तुम्ही मिळवाल. भावंडांच्या नात्यामध्ये गोडवा राहील. नंबर 3, सिंहरास. श्रावण पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी 4 शुभ योगामुळे तुमच्या जीवनात प्रगतीचे मार्ग उघडतील. 19 ऑगस्टचा दिवस सिंह राशीवाल्यांसाठी सुवर्ण समान राहील. तुमचं भाग्य तुम्हाला साथ देईल आणि सर्व समस्या तुमच्या या काळामध्ये सुटतील. तसेच ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्यासुद्धा या काळामध्ये पूर्ण होतील. नवीन व्यवसाय सुरू करण्याची संधी देखील मिळेल. जीवनात नियमांचं पालन करा. त्याचबरोबर माता पार्वतीच्या कृपेने व्यापाऱ्यांना लाभ मिळेल. प्रत्येक पाऊल विचारपूर्वक मात्र उचला. स्वतःची जागा बनवण्यात यशस्वी व्हाल. नोकरी करणाऱ्यांना चांगल्या प्रकाराची नोकरी देखील मिळू शकते. त्यामुळे करिअरमध्ये प्रगती होईल. माता पित्यांचा आशीर्वाद मिळेल आणि भावंडाशी चांगले संबंध राहतील. त्याचबरोबर जीवनसाथीसोबत संपत्ती खरेदी योजना देखील तुम्ही बनवू शकता व किंवा वधू वरांच्या शोधात असाल तर श्रावण पौर्णिमेला तुमचे स्वप्न पूर्ण होईल. कन्या रास. कन्या राशी व्यक्तीवर महादेवाची विशेष कृपा प्राप्त होईल. श्रावण पौर्णिमेचा तुमच्यासाठी खूप जास्त शुभ ठरणार आहे. शुभ काम तुम्ही या दिवशी करत असाल तर माता पित्यांचा आशीर्वाद मात्र नक्की घ्या. त्यामुळे तुम्हाला यश मिळेल. विद्यार्थ्यांना शिक्षण आणि वडिलांचे सहकार्य मिळेल. जीवन किंवा वाहन खरेदी करू शकता. जमीन किंवा वाहन खरेदी करू शकता. तसेच अडकलेले धन मिळण्याचे योग देखील या काळामध्ये बनत आहेत. त्याचबरोबर तुमच्या बोलण्याच्या कौशल्याने तुम्ही यशस्वी व्हाल. तसेच कौटुंबिक जीवन आनंदी राहील. धार्मिक कार्यात सहभागी होऊन मन रमेल. वृश्चिक रास. वृश्चिक रास असणाऱ्या लोकांसाठी 19 ऑगस्टचा दिवस अनुकूल असेल. समाजात लोकप्रियता वाढेल आणि भाग्याची पूर्ण साथ तुम्हाला या काळामध्ये मिळणार आहे. तसेच बुद्धिमत्तेच्या जोरावर धनसंपत्ती महत्त्वपूर्ण निर्णय घ्याल, ज्यामुळे जीवनात स्थिरता आणि समृद्धी येईल. विवाहित लोकांमध्ये समाधान आणि आनंद राहील. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी हा दिवस चांगला राहील. तसेच भगवान भोलेनाथाची विशेष कृपा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास. श्रावण पौर्णिमेला महादेवाचा आशीर्वाद मिळेल. हा दिवस तुमच्या जीवनात नवीन आशा आणेल. अनेक इच्छा पूर्ण होतील आणि अचानक चांगली बातमी देखील मिळण्याचे योग आहेत. पण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा दिवस खूपच शुभ असणार आहे. त्याचबरोबर कुटुंबासोबत फिरायला जाण्याचं प्लॅन देखील तुम्ही बनवू शकतात. जीवनसाथीसोबत चांगला वेळ घालवाल. त्याचबरोबर व्यापारासाठी केलेली यात्रा यशस्वी होईल. विद्यार्थ्यासाठी परीक्षा यशस्वी होतील. त्याचबरोबर कार्यक्षेत्रामध्ये पद आणि प्रतिष्ठा देखील मिळेल. तुमची या काळामध्ये वाढणार आहे. त्याचबरोबर अचानक धनलाभ देखील तुम्हाला या काळात होऊ शकतो. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारणा होऊ शकते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल आत्ता लगेच सबस्क्राईब करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.